नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नवीनचं बांधकाम व सहा इंच बांधकाम मध्ये एक भिंत बांधण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च व लेबर खर्च. मित्रांनो, एक भिंत म्हणजे एका ब्राची एक भिंत. नऊ इंची मध्ये बांधकाम असेल तर टोटल खर्च किती येऊ शकतो, सहा इंची मध्ये बांधकाम असेल तर टोटल खर्च किती येऊ शकतो, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, नऊ इंची बांधकाम असेल तर नऊ इंची बांधकामासाठी टोटल किती खर्च येऊ शकतो, नऊ इंची बांधकामासाठी विटा किती लागणार आहेत, नऊशे पन्नास आपल्याला विटा लागणार आहेत. विटांची साईज लांबीला नऊ इंच असेल, रुंदीला चार इंच असेल आणि उंचीला जर तीन इंच असेल तर नऊशे पन्नास विटा लागतात आपल्याला एका ब्राससाठी. विटांचा जो खरेदीचा रेट आहे मित्रांनो तो आपण आठ रुपये धरलेला आहे एका विटांचा. तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. त्याचे झाले सात हजार सहाशे रुपये वीट खरेदी करण्यासाठी. त्यानंतर आपल्याला क्रश सँड किती लागणार आहे एक भिंत बांधण्यासाठी, चाळीस सी एफ टी आपल्याला क्रश सँड लागणार आहे. चाळीस सी एफ टी क्रश सँडचा जो खरेदीचा रेट आहे मित्रांनो पर सी एफ टीचा तो आपण पासष्ट रुपये धरलेला आहे. त्याचे झाले दोन हजार सहाशे रुपये क्रश सँड खरेदी करण्यासाठी. त्यानंतर आपल्याला सिमेंट किती लागणार आहे एक ब्रासची भिंत बांधण्यासाठी, तीन ते तीन ते चार बॅग आपल्याला लागणार आहे एका भिंतीसाठी. आपण जास्तीत जास्त चार बॅग धरूया. आणि सिमेंट बॅगचा जो खरेदीचा रेट आहे मित्रांनो तो आपण तीनशे साठ रुपये धरलेला आहे एका सिमेंट बॅगचा. चार बॅगचे झाले चौदाशे चाळीस रुपये सिमेंट खरेदी करण्यासाठी. त्यानंतर आपला लेबर खर्च किती येणार आहे मित्रांनो, एका ब्रासची भिंत म्हणजे शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत, शंभर स्क्वेअर फूट भिंत म्हणजे एक ब्रासची भिंत, शंभर स्क्वेअर फूट एक भिंत. मित्रांनो, लेबर रेट आपण पर स्क्वेअर फूटचा नवीनची बांधकामाचा पंचवीस रुपये धरलेला आहे, पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट. तुमच्या गावामध्ये रेट काय चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता, पण आपण एक नवीनची बांधकामाचा पर स्क्वेअर फूटचा रेट पंचवीस रुपये धरलेला आहे. त्याचे झाले दोन हजार पाचशे रुपये लेबर खर्च एक भिंत बांधण्यासाठी. मित्रांनो, टोटल जर सर्वांची बेरीज केली तर आपल्याला अंदाज लागणार आहे की नवीन चीज मध्ये जर बांधकाम असेल तर टोटल खर्च किती येऊ शकतो एका भिंतीसाठी. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर चौदा हजार एकशे चाळीस रुपये खर्च येऊ शकतो.
नऊ इंची मध्ये बांधकाम असेल तर एका भिंतीसाठी. आता सहा इंची मध्ये जर बांधकाम असेल तर एका भिंतीसाठी किती खर्च येऊ शकतो तुम्हाला सांगतो. विटा किती लागणार आहेत, सहा इंची विटा किती लागणार आहेत आपल्याला? ठोकळा वीट तीनशे पन्नास नग लागणार आहेत, तीनशे पन्नास नग. एका विटांचा जो खरेदीचा रेट आहे मित्रांनो, सहा इंची जी ठोकळा वीट आहे त्याचा आपण पंधरा रुपये रेट धरलेला आहे एका विटांचा. तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. त्याचे झाले पाच हजार दोनशे पन्नास रुपये वीट खरेदी करण्यासाठी. त्यानंतर आपल्याला क्रश सँड किती लागणार आहे, क्रश सँड तीस सी एफ टीच्या आसपास लागणार आहे. तीस सी एफ टीच्या आसपास आपल्याला क्रश सँड लागणार आहे. क्रश सँडचा खरेदीचा रेट आपण पासष्ट रुपये पर सी एफ टी धरलेला आहे. त्याचे झाले एकोणीसशे पन्नास रुपये क्रश सँड खरेदी करण्यासाठी. त्यानंतर आपल्याला सिमेंट किती लागणार आहे, एक भिंत बांधण्यासाठी सहा इंची बांधकाममध्ये अडीच ते तीन बॅग च्या आसपास लागणार आहे. आपण जास्तीत जास्त एक तीन बॅग धरूया. आणि सिमेंट बॅगचा जर खरेदीचा रेट आहे आपण एका बॅगचा तो तीनशे साठ रुपये धरूया. सिमेंटचे झाले एक हजार ऐंशी रुपये सिमेंट खरेदी करण्यासाठी. त्यानंतर लेबर खर्च किती येणार आहे सहा इंची बांधकामासाठी, एका ब्रासची भिंत बांधण्यासाठी, एक ब्रास म्हणजे टोटल शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत आहे मित्रांनो. हा सुद्धा रेट आपण सहा इंची बांधकामाचा पर स्क्वेअर फूटचा लेबर रेट पंचवीस रुपये धरलेला आहे, पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. तुमच्या गावामध्ये सहा इंची बांधकामाचा रेट काय चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. त्याचे झाले दोन हजार पाचशे रुपये लेबर खर्च. समजलं मित्रांनो? या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर आपल्याला अंदाज लागणार आहे की सहा इंची मध्ये जर बांधकाम असेल तर टोटल खर्च किती येऊ शकतो. मित्रांनो या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर दहा हजार सातशे ऐंशी रुपये खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो? सहा इंची मध्ये बांधकाम असेल तर दहा हजार सातशे ऐंशी रुपये खर्च येऊ शकतो एका भिंतीसाठी, म्हणजे एका ब्रासच्या भिंतीसाठी. आणि नऊ इंची मध्ये जर बांधकाम असेल तर चौदा हजार एकशे चाळीस रुपये खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.